कला आणि क्रीडा क्षेत्रामध्ये उत्तुंग कामगिरी बजावत असलेले महाराष्ट्राचे सुपुत्र शिवाजीराव साळुंके आणि कुमार उपाध्यक्ष यांनी स्थापन केलेल्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ फॅशन स्पोर्ट्सच्या लोगोचं अनावरण विविध क्षेत्रांमधील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आल्या इंडिया इन्स्टिट्यूट ऑफ फॅशन स्पोर्ट या कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितीमध्ये स्वराज्य रथ सोहळा संस्थापक अमितदादा गायकवाड अर्जुन पुरस्कार विजेते वस्ताद काका पवार तसेच सरसेनापती राजेंद्र मोहिते पाटील सुभेदार कुणाल मालुसरे सरसेनापती राजाभाऊ पासलकर श्रीमंत दीपक राजे शिर्के श्रीमंत सचिनदादा भोसले पाटील सरदार संकेत इंदलकर राजेश देशमुख तसेच शिवभक्त भरत पाणसरे भरतदादा साळुंके परमेश्वर गोसावी आदी उपस्थित कार्यक्रमासाठी को पार्टनर फिटनेस अँड प्रोफेशनल स्पोर्ट पार्टनर सुमित स्पोर्ट प्रायव्हेट लिमिटेड स्पेशल स्पोर्ट ॲक्टिवा एज्युकेशनल पार्टनर कौटिल्य आय एस अकॅडमी तसेच हॉस्पिटलिटी पार्टनर क्लासिक नेक्स्ट बिहेवरेज पार्टनर गुळाची कुल्फी हे होते फॅशन आणि स्पोर्ट एकत्र करून आपली संस्कृती जगाच्या समोर आणण्याचा प्रयत्न या माध्यमामधन केला जाणार आहे अशी माहिती शिवाजी साळुंखे यांनी दिली आहे आज इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ फॅशन स्पोर्ट्स त्याच्या लोग आरोहण आणि त्यांच्या फॅशन सोहळ्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहे खऱ्या अर्थाने जगात तुम्ही कुठेही जा जेव्हा तुम्ही जाता तेव्हा तुम्हाला प्रथम विचारलं जातं की तुम्ही कुठल्या देशात आला तेव्हा आपण सांगतो की आपण भारतीय आहोत जेव्हा भारतात तुम्ही जाता तेव्हा तुम्हाला विचारलं जातं कुठल्या राज्यातनं तुम्ही आलात तेव्हा आपण सांगतो महाराष्ट्रात आलो आणि ज्यावेळेस महाराष्ट्रात आपण जातो तेव्हा विचारलं जातो कुठलं शहर कुठला जिल्हा त्यावेळेस आपण सांगतो पुणे शहर पुणे जिल्हा उदाहरणार्थ आज आपण पुण्यात आहोत म्हणून इव्हन पुण्यात सुद्धा फिरताना जर तुम्हाला तो फरक जाणवेल की पेठेतले पुणेकर आणि उपनगरातले पुणेकर त्याचं कारण असं आहे की इच्छ रुजलेली त्या त्या भागात रुजलेली संस्कृती त्या त्या भागाचा इतिहास त्याच्यामुळे तुम्हाला जी अस्मिता मिळते आणि ती अस्मिता जगभर दाखवण्यात आपल्याला खऱ्या अर्थाने आनंद मिळतो आज आपण इंडिया इन्स्टिट्यूट ऑफ फॅशन स्पोर्ट्स याच्या निमित्ताने जे आपली क्रीडा क्षेत्रातील लोक असतील किंवा जिथे ते खऱ्या अर्थाने आपली भारतीय संस्कृती ते बरोबर घेऊन जातात त्याचं आज आपण इथं एक प्रकारे प्रदर्शन करत आहोत जगासमोर आणत आहोत म्हणजे नुकत्याच ज्या आम्ही छत्तीसवा नॅशनल गेम्स ह्याला झाल्या होत्या गुजरातला त्यावेळेस गेलो होतो संपूर तर संपूर्ण आपलं महाराष्ट्रातलं क्रीडा पथक महिलांनी साडी घातली होती आणि पुरुष हे पारंपरिक आपले सलवार कोटते आणि फेट्यामध्ये होते अख्ख्या देशाने ते पथक नावा जातीचे शिस्तबद्ध चालणार तर आपली संस्कृती जगावर आणण्यासाठी इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ फॅशन स्पोर्ट्स यांनी आज चांगला उपक्रम घेतलेला आहे त्यांना मी सदिच्छा येतो शुभेच्छा देतो माझं नाव अमित गायकवाड संस्थापक अध्यक्ष शिवजयंती महोत्सव समिती म्हणून आज स्पोर्ट्स एजन्सीच्या वतीने आज आपण सगळ्या आज नवीन आपला मराठी धर्माचा आज नवीन वर्ष आपल्या धर्मामध्ये आहे मराठी धर्मामध्ये आज आपण सगळ्यात मेन महत्वाचं म्हणजे आज उत्साहाची घडी बसवतो म्हणजे गुढीपाडवा म्हणतो आपण त्याला आज महाराष्ट्रात अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गुढीपाडवा आज आपण साजरा करतो हेच आपल्या हिंदूचा जी सांस्कृतिक ही सगळ्या आपल्या आज महाराष्ट्रामध्ये आणि जगामध्ये चालते हे स्पोर्ट्सच्या नात्याने सगळे आप आज एकत्र आपण सगळे स्पोर्ट्सचे एकत्र झालं त्यांच्या उद्घाटनाच्या संभ्रमाच्या निमित्ताने मी सगळ्यांना शुभेच्छा नवीन वर्षाच्या शुभेच्छा मी प्राध्यापक शिवाजी आप्पा साळुंखे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ फॅशन स्पोर्टचा फाउंडर आज या ठिकाणी या आमच्या इन्स्टिट्यूटचा लोगो इनॉग्रेशन सेरेमनी झाली या सेरेमनीला प्रमुख पाहुणे म्हणून माननीय अमित दादा गायकवाड उपस्थित होते आणि आमचे मार्गदर्शक माननीय काका पवार होते त्याचप्रमाणे पुण्यातील सर्व राजघराने वंशज ठिकाणी त्यांनी हजेरी लावली आणि कार्यक्रमाला यशस्वी केलं येणाऱ्या काळामध्ये फॅशन स्पोर्ट्स एकत्र करून आपली संस्कृती संपूर्ण देश नव्हे तर जगामध्ये पसरवण्याचं काम हे इन्स्टिट्यूट करेल असं मला आश्वासन आहे आणि या सर्वांनी येऊन स्पोर्ट। स्पोर्ट। आज आम्हाला जो आशीर्वाद दिला त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो धन्यवाद ओके नमस्कार इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ फॅशन स्पोर्ट्स या संस्थेच्या माध्यमातून आज लोगोचं अनावरण होत आहे या लोगो अनावरणासाठी आपल्या महाराष्ट्रातील तमाम वंशज मंडळांना या ठिकाणी बोलण्यात आलेलं आहे प्रमुख उपस्थित म्हणून आम्हाला सर्व वंशज मंडळांना बोलवल्याबद्दल आणि नवी पिढी आणि नवीन त्यांच्या कार्याबद्दल आम्ही सर्व महाराष्ट्रातील सर्व वशिष मंडळी आणि तमाम गडदुर्ग समितीच्या वतीने खूप शुभेच्छा व्यक्त करतो धन्यवाद अमोल उद सह हर्षल सी चोवीस तास पुणे